नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राजकारणामध्ये तुम्हाला जर का तुमच्या मतदारसंघावर आणि मतदारसंघातील मतदारांवर कायम वर्चस्व ठेवायचं असेल तर तुमच्याकडं साखर कारखाना, शिक्षण संस्था, सहकारी बँका, सूतगिरणी असे वेगवेगळे उद्योग हातात असले पाहिजे, तरच या संस्थांच्या माध्यमातून जे हजारो कर्मचारी, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे नातेवाईक आणि त्यांच्या गावातले लोक यांच्याशी तुम्ही कनेक्टेड राहता आणि तुमचं असं स्वतःचं पॉकेट वोट तयार असतं, ज्यामुळं कुठलीही राजकीय परिस्थिती कितीही वाईट निर्माण झाली तरी देखील तुम्ही या परिस्थितीला तुमच्या या हक्काच्या आणि बेस असलेल्या वोटमुळं सामोरं जाऊ शकता. मात्र असं काहीही नसताना तुम्ही जर का राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर त्यासाठी तुमचा ग्राउंड कनेक्ट हा अगदी तगडा असला पाहिजे. तुम्ही सर्वसामान्य माणसापासून ते अगदी सिनियर लोकांपर्यंत, गर्भश्रीमंत लोकांपर्यंत सगळ्याशी आदरानं बोललं पाहिजे. प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये तुम्ही धावून गेलं पाहिजे, तरच तुम्ही मतदारसंघावर आपली पकड निर्माण करू शकता. आणि अशीच काहीशी परिस्थिती केज विधानसभा मतदारसंघामध्ये मुंदडा कुटुंबाची आहे. मुंदडा कुटुंबाकडं असतील एक दोन बँकांच्या शाखा असतील किंवा एखाद दुसरं कॉलेज, शाळा असेल, पण कुठलाही मोठा साखर कारखाना नाही, कुठल्याही शिक्षण संस्थांचं मोठं जाळं नाही किंवा म्हणावे असे कर्मचारी वर्ग जो हक्काचा असतो तो दिमतीला नाही. तरी देखील गेल्या 25-30 वर्षापेक्षा अधिक काळापासून मुंदडा कुटुंबीय हे केज विधानसभा मतदारसंघावर आपलं वर्चस्व कायम राखून आहे. त्याचं कारण हे आहे की या मुंदडा कुटुंबामध्ये नंदकिशोर मुंदडा नावाचा एक व्यक्ती आहे जो ग्राउंडशी इतका कनेक्टेड आहे, त्याची पाळंमुळं ग्राउंडमध्ये इतकी घट्ट रुजलेली आहे की काकाजींनी सांगितलंय म्हणून त्यांना विरोध करणारे किंवा त्यांच्यावर नाराज असणारे सुद्धा त्यांच्यासोबत विधानसभेमध्ये काम करताना दिसून येतात. आणि त्यामुळंच त्यांच्या पत्नी विमलताई मुंदडा या 4 ते 5 वेळा आमदार म्हणून आपली कारकीर्द गाजवू शकल्या. त्याचसोबत राज्याच्या राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री म्हणून देखील त्यांनी लोकांशी आपली नाळ तुटू दिली नाही.
विमलताई मुंदडा या जरी मुंबईत असल्या, कामानिमित्त त्यांना सारखं मुंबईला राहावं लागत असलं तरी देखील नंदकिशोर मुंदडा नावाचे गृहस्थ हे सर्वसामान्य लोकांना सहजपणे अवेलेबल होते आणि तोच कित्ता त्यांचे चिरंजीव Akshay mundada यांनी देखील पुढं कायम ठेवला आणि त्यामुळंच 2014च्या निवडणुकीत त्यांच्या पत्नी Namita mundada यांना जरी पराभव पत्करावा लागला असला तरी देखील 2019ला या पराभवाची उट्ट काढत Namita mundada या मोठ्या मताधिक्यानं विजयी झाल्या. आणि 2024ची जर का परिस्थिती पाहिली तर आजही या मतदारसंघावरील मुंदडा कुटुंबाची जी काही पकड आहे ती ढिली झालेली नाही हे दिसून येते. एक निश्चित आहे की याच मतदारसंघातील बजरंग सोनवणे हे आता महाविकास आघाडीकडून खासदार आहेत आणि त्यांना या केज मतदारसंघामधून, ज्या मतदारसंघावर मुंदडा कुटुंबियाचं 25-30 वर्षापासून वर्चस्व आहे, त्या मतदारसंघातून 10 ते 15 हजाराचं मताधिक्य मिळालेलं आहे. त्यामुळं ही गोष्ट देखील मुंदडा कुटुंबियाला दुर्लक्षून चालणार नाही. पण आज Namita mundada यांच्यासमोर जर का पर्याय म्हणून कोण आहे असा जर का विचार केला तर माजी आमदार पृथ्वीराज साठे यांचं एक नाव येतं. त्या व्यतिरिक्त आणखी दुसरं कुठलं मोठं नाव या मतदारसंघामध्ये घेतलं जात नाही. ज्या माजी आमदार आहेत संगीता ठोंबरे यांनी देखील भाजपकडून लढण्याचा दावा केला, पत्रकार परिषद घेत थेट आव्हान दिलं. मात्र 2 दिवस होतात न होतात तोच या संगीता मॅडम पवारांच्या दरबारात जयंत पाटील यांच्याकडे जाऊन भेटल्याच्या बातम्या आल्या. म्हणजे ज्यांना स्वतःच्या पक्षाकडून उमेदवारी मिळेल यासाठी पत्रकार परिषद घेऊन दावा करावा लागतो, उमेदवारी न मिळाल्यास आपण बंडखोरी करू असा इशारा द्यावा लागतो आणि 2च दिवसात त्या जर का शरद पवारांच्या भेटीला जात असतील तर त्या राजकारणात किती सक्सेस होतील याबद्दल न बोललेलंच बरं. आजच्या परिस्थितीत या ठिकाणी शरद पवारांना मुंदडा कुटुंबियाला फाईट देणारा तगडा असा उमेदवार शोधावा लागणार आहे. पृथ्वीराज साठे हे माजी आमदार आहेत. 2.5 वर्ष ते मिडटर्म इलेक्शन जेव्हा केजचं झालं होतं तेव्हा विजयी झाले होते. मात्र त्यांच्या कार्यकाळामध्ये मतदारसंघात म्हणावा तसा काही विकास कामं झालीत असं सांगता येणार नाही. तसं जर का पाहायला गेलं तर Namita mundada यांच्या 5 वर्षाच्या काळात बऱ्यापैकी यासाठी रुग्णालय असेल किंवा लोखंडी सावरगावचं रुग्णालय असेल या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध झाल्या. त्याचसोबत या ठिकाणी कृषीच्या बाबतीत देखील चांगल्या डेव्हलपमेंट झाल्याचं दिसून येते. एक सगळ्यात जमेची बाजू जी आहे की हे जे मुंदडा कुटुंबीय आहे ज्यामध्ये नंदकिशोर मुंदडा, Akshay mundada आणि Namita mundada यांची सर्वसामान्य कार्यकर्त्याशी असलेली नाळ तुटलेली नाही.
म्हणजे हे कुणाच्याही लग्नाला जातात, कुणाच्याही मुंजीला जातात, कुणाच्याही दहाव्याला जातात, तेराव्याला जातात, श्राद्धाला जातात, कुणाच्या उद्घाटनाला जातात, कुठंही या कुटुंबापैकी एक जण हजर असतो. आणि त्यामुळं हा जो काही त्यांचा ग्राउंड कनेक्ट आहे तो जर का डिस्कनेक्ट करायचा असेल तर तेवढाच तगडा आणि जमिनीवरील उमेदवार हा पवारांना द्यावा लागणार आहे. पवारांच्या विचाराला मानणारा बीड जिल्हा आहे हे निश्चित आहे. मुंदडा कुटुंबीय देखील पवारांच्या विचारांनाच मानणारा होता आणि त्यामुळेच जेव्हा 2019ला भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी घेण्याची वेळ आली तेव्हा Akshay mundada यांनी काळजावर दगड घेत ठेवत हा निर्णय घेतल्याचं बोललं जातं. त्यानंतर गेल्या 5 वर्षामध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. Namita mundada यांनी आपल्या आमदारकीच्या काळामध्ये छोट्या बाळाला घेऊन विधानसभेमध्ये लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या मांडण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे हे देखील या भागातील लोकांना निश्चितपणे याची जाणीव आहे. त्यांच्या कारभारावर किंवा त्यांच्या सासरेबुवांच्या कारभारावर किंवा त्यांच्या पतिराजांच्या कारभारावर नाराज असलेल्यांची संख्या देखील मोठी आहे. भाजपमधील पदाधिकारी असतील किंवा भाजपच्या सोबत महायुतीत असलेले जे काही त्यांचे सहकारी पक्ष आहेत, अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा एकनाथ शिंदे यांचा शिवसेना पक्ष, हे देखील त्याच्यातील काही पदाधिकारी देखील त्यांच्या कारभारावर नाराज असण्याची शक्यता आहे. मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ही नाराजी दूर कशी करायची यासाठीची स्ट्रॅटेजी ही नंदकिशोर मुंदडा आणि मुंदडा कुटुंबियाला चांगलीच माहिती आहे. लोकांशी थेट कनेक्ट असल्यामुळं या कुटुंबाला किंवा या आमदाराला टक्कर देण्यासाठी शरद पवारांना या मतदारसंघात देखील उमेदवार शोधावा लागणार आहे. संगीता ठोंबरे यांनी ज्या पद्धतीनं Sharad pawar किंवा जयंत पाटील यांची भेट घेतली आहे त्यानुसार कदाचित त्या देखील उमेदवार म्हणून येऊ शकतात, पण संगीता ठोंबरे यांच्या पुढे अनंत अडचणी आहेत. त्यांच्या काही क्लिप्स या 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी बाहेर आल्या होत्या, सार्वजनिक झाल्या होत्या आणि ज्यामुळे त्यांच्याबद्दल अगदी वाईट चर्चा या मतदारसंघातच नव्हे तर पूर्ण जिल्ह्यात झाली होती. त्या गेल्या 5 वर्ष मतदारसंघापासून दूर असल्यासारख्याच होत्या. त्यामुळं आता निवडणुकीच्या तोंडावर त्या एखाद्या पक्षाकडून तिकीट आणून खरोखरच तगडी फाईट देऊ शकतील का, हा देखील एक चर्चेचा विषय या भागामध्ये सध्या सुरू झालेला आहे. नेमकं मुंदडा कुटुंबाला यावेळी आव्हान देण्यासाठी किंवा टक्कर देण्यासाठी पवारांकडून कोण उमेदवार येणार हे अद्याप तरी स्पष्ट झालेलं नसलं तरी देखील आजच्या परिस्थितीमध्ये मुंदडा कुटुंबियांचं वर्चस्वाला धक्का देणं तितकंसं सोपं नाही अशीच परिस्थिती आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.